विठ्ठलाच्या दर्शनाला जाणाऱ्या माऊलीच्या सावलीसाठी बीजारोपण ते वृक्षारोपण उपक्रमाला सुरुवात. प्रदूषणमुक्त सौर ऊर्जेवर चार्ज होणारी ई रिक्षा वृक्षारोपण करण्यासाठी पंढरपुरी निघाली. समितदा कदम यांच्याकडून उपक्रमाचे कौतुक. विठ्ठल दर्शनाला जाणाऱ्या लाखो माऊलींच्या सावलीसाठी बीजारोपण ते वृक्षारोपण या अनोख्या उपक्रमाला जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्था मिरज आणि वात्सल्य ट्रस्ट मुंबई यांनी सुरुवात केली. जीवनरक्षक संस्थेने बनवलेली पाचशे रोपे घेऊन संस्थेचे अध्यक्ष सुधीर गोरे हे योगटेक कंपनीची शंभर किलोमीटर सौर ऊर्जेवर धावणारी ई रिक्षातून आज पंढरपुरी निघाले आहेत. आंबा, कवट, वड, गोड चिंच, करंज हे रोपं वृक्षारोपण केल्यानंतर भविष्यात मोठी झाल्यानंतर माऊलींना सावलीसोबत फळांचा गोडवा देणारी आहेत. आज जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदा कदम यांच्या हस्ते उद्घाटन करून सुमितदा कदम यांनी या उपक्रमाचे कौतुक केलं. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनीही कौतुक केलं. यावेळी किशोर पटवर्धन, संस्थेचे उपाध्यक्ष राकेश तामगावे, खजिनदार भालचंद्र आठवले, श्रीकांत बाहेती, सौ सुनयना गोरे, श्री चिन्मय गोरे, श्री प्रसाद मिसाळ, श्री शशिकांत चोंदीकर, डॉक्टर मनोज पाटील, श्री एस जी कुलकर्णी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी तसेच सदस्य, निसर्गप्रेमी, वृक्षप्रेमी उपस्थित होते.
प्रदूषण हा एक ही एक मोठी गंभीर समस्या झाली आहे आणि ती समस्या जर आपल्याला थांबवायची असेल, पर्यावरणाचं प्रदूषण जर आपल्याला थांबवायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करायला पाहिजे. आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करायचं असेल तर आपल्याला काय करता येईल असे जेव्हा विचार झाले तेव्हा लक्षात आलं की जो अतिशय मोठ्या मॉबनं जी लोकं एकत्र जमतात तर त्यांना जर आपण एकत्रित घेऊन जर पर्यावरणाचं काम करत गेलो तर ते अधिक चांगलं होईल. हे जेव्हा लक्षात आलं त्यातला पहिला प्रकार पहिला प्रयत्न म्हणून आता आम्ही वारी मार्गावर चाललोय. पंढरीच्या वारीला जाणारे जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांशी संपर्क केलाय. त्यांचा जिथं जिथं स्टे असतो, जिथं जिथं त्यांचं राहणं असतं त्याच्या जवळपास आम्ही आता रोपं लावणार आहे. आज मी पाचशे रोपं घेतलीत, काल तीनशे रोपं मी दिली SANGLI ला, SANGLI हून जाणाऱ्या एका वारीला काल तीनशे रोपं दिली, आज पाचशे रोपं मी माझ्याबरोबर घेतलीत. ही माझी जी व्हेकल आहे, ही जी रिक्षा आहे, ही ई रिक्षा आहे. हे करण्यामागचा उद्देश असाच की आपल्या आचरणातलं, आपल्या दैनंदिन जीवनातलं दिसावं की आपण पर्यावरणपूरक वागतोय का नाही, हे आपलं आपल्याला कळावं ह्याच्या दृष्टीने ही मी रिक्षा घेतली आहे. याचं वॉटर वॉटर पोल्युशन होणार नाही, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं पोल्युशन, साऊंड पोल्युशन होणार नाही, वायू प्रदूषण होणार नाही. मग आणि त्याच्यात ॲडिशनल काय केलंय पुन्हा, ही जी बॅटरी चार्ज होणार आहे ती सुद्धा सोलर एनर्जी जी आहे त्या सोलर एनर्जीवरच ह्याची बॅटरी ऑटोमॅटिक चार्ज होणार आहे. माझ्या मुलाचं स्वतःची फॅक्टरी असल्यामुळं, बॅटरी बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळं त्यानं मला ही सोलरची सिस्टीम बनवून दिली. आत्ताची जी माझी रिक्षा आहे ती पूर्णपणे सोलर एनर्जीवरच चालणार आहे. एका दिवसामध्ये तीस ते चाळीस किलोमीटर हे सोलर एनर्जीवर जाऊ शकतं. आत-, आत्ताचा माझा जो प्रवास आहे तो सव्वाशे किलोमीटरचा असल्यामुळं, चार दिवसात तो मी करत असल्यामुळं मला बहुतेक ॲडिशनल चार्जिंग इलेक्ट्रिसिटीवर करायला लागणार नाही असं मला वाटतंय. अशी पर्यावरण पूर पर्यावरण पूर्ण करणारी माझी रिक्षा घेऊन आज मी इथून पंढरपूरला जातोय. जाताना वाटेत वाटेत झाडं लावतच मी पुढे जाणार आहे आणि मला याची खात्री आहे की माऊलीची सावली ही आपल्या वारकऱ्यांना ह्या उपक्रमातून नक्की मिळेल.
जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आता पंढरपूरची वारी आली, पालख्या निघाल्या की सगळ्या पंढरी भक्तांचं आपल्या आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची कशी ही वारी हे करता येईल ह्याचा प्रयत्न हा अनंत कालापासून चालू आहे. मला फार मनापासून अभिमान आहे की गोरे कुटुंबीय हे यामध्ये फार अग्रेसर आहेत. त्या चिन्मयींबद्दल मी ऐकलं, हे प्रचंड असे चिकित्सक बुद्धी आणि कशा पद्धतीने नवीन काय उपक्रम करता येतील ह्याचा एक चांगला प्रयत्न त्या ठिकाणी ते करत असतात. त्याचबरोबर आदरणीय गोरेसाहेब त्यांच्या वडिलांचा सातत्याने त्यांना जो एक आधार असतो तो अतिशय महत्त्वाचा आहे. याला मला फार चांगलं वाटलं. एक स्तुत्य उपक्रम त्या ठिकाणी त्यांनी एक पर्यावरणपूरक अशी ही सोलरची रिक्षा त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचबरोबर त्या पालखी मार्गावरती जे आज पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं दोन्ही महत्त्वाचे विषय त्यांनी यावेळेला घेतलेत, एक म्हणजे ही सोलर रिक्षा आणि दुसरं पालखी मार्गावरती ते पूर्ण झाडं जे आहेत वृक्षारोपण हा करण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांच्याकडनं होतोय. निश्चितच आज नाही पण पुढच्या दहा पिढ्यांना त्या झाडांच्या सावलीचा नक्कीच फायदा होईल हे आज मला वाटतंय. आणि ही खऱ्या अर्थानं पंढरीच्या वारीचा एक चांगल्या पद्धतीचा उपक्रमामुळं एक सफल झाली असं म्हणायला काय हरकत नाही. मोहनजी वाटवे हे साधं सातत्यानं अशा ह्या पर्यावरणपूरक गोष्टींसाठी ते आणि राकेश तामणगावकर माझ्याकडे येत असतात आणि चांगल्या गोष्टी कानावर घालत असतात. नक्कीच अशा सगळ्या गोष्टींना आमचा पाठिंबा आहे आणि या बाबतीत आपण जेवढ्या अजून चांगल्या गोष्टी करतात पर्यावरणपूरक त्याला आमचा निश्चित पाठिंबा राहील.
आज गोरेजी आणि अ, जीवन रक्षक फाउंडेशन याच्या वतीने अ, SANGLI पासून मिरजेपासून अ, पंढरपूरपर्यंत अ, ही स्पेशली आपली इंडिजिनसली स्वतःची इकडे अ, याच्या कारखान्यामध्ये तयार केलेली बॅटरी व्हेकल याच्यातून अ, जवळजवळ आठशे झाडं लावण्याचा खूप चांगला सुंदर उपक्रम अ, सुरुवात होत आहे. याच्यामध्ये अ, चार पाच जागेवर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी झाडं लावण्यात येणार आहे आणि ते झाडेसुद्धा घरी स्वतःहून तयार करण्यात आलेली आहे. आपले SANGLI जिल्ह्याचे खूप अ, चांगले अ, पर्यावरण प्रेमी गोरेजी यांचा एक स्तुत्य उपक्रम आहे आणि या उपक्रमाबद्दल मला खूप खूप माझ्या वतीने यांना शुभेच्छा आणि अ, मला खात्री आहे की अजूनही आपण पर्यावरणबद्दल बरेच प्रकारचे चांगले चांगले उपक्रम आपण करणार आहोत. Thank you. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Sangli.